परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे भावी उमेदवार सुरेश भाऊ पवार यांच्या वतीने खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी खंदारे दहिफळ येथील बंजारा समाजातील तरुणांना कबड्डी किट वाटप करण्यात आले. महाराष्ट्र ही संताची भूमी आहे, साहित्यिकांची भूमी आहे, तसेच खेळाडूंचीही भूमी आहे. खाशाबा जाधव सारख्या खेळाडूंचा वारसा महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि आज संगणकीकरणाच्या युगात, जागतिकीकरणाच्या युगात आणि सोशल मीडियाच्या युगात आपल्या पारंपरिक खेळाकडे दुर्लक्ष होत चाललं आहे. आपला खेळ जिवंत ठेवण्यासाठी आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे भावी उमेदवार माननीय सुरेश भाऊ पवार यांच्या वतीने खंदारे दहिफळ येथील बंजारा समाजातील खेळाडूंना कबड्डी किट वाटप करण्यात आले. यावेळी परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचे भावी उमेदवार माननीय सुरेश भाऊ पवार यांचे फटाक्याच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी उद्धव प्रेमसिंग राठोड नायक, सुभाष मनीराम जाधव, अश्विन मनीराम जाधव, भारत पतिंग राठोड, संदीप कालीम जाधव, अशोक श्रीराम राठोड, मांगीलाल जाधव, बळीराम राठोड, गजानन राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने खेळाडू उपस्थित होते.